नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Sahyadri kattaवरती. आणि घटना ही बघायची आहे मुंबई शहरामधली. घरामध्ये मुलगी जन्माला आल्यानंतर सर्वत्र आनंद होता साजरा करत असतो, आनंद होत असतो, सर्वांना मुलगी लागत असते. पण एक अवदासा ती मुलीचं रूपांतर एक अवदासामध्ये कसं तयार रूपांतर होतं आणि मुलगी कशी तयार होते आणि पुढे चालून काय काय करते याचाच आपल्याला वृत्तांत हा घटनेमध्ये बघायचा आहे. बघूया सविस्तर घटना मुंबई शहरामध्ये घडलेली. मुंबई सर्वांची, तुमची, आमची, सज्जनांची, दुर्जनांची, गुन्हेगारांची आणि मुंबई रात्रीची, म्हणजे रात्री जास्त कांड घडतात या मुंबई शहरामध्ये, त्याच्यामुळे आपण मुंबई रात्रीची अशीही म्हणूया एकदा. अशा या मुंबई एका उपनगरामध्ये रात्रीपासून जोरात कुत्री भुंकत होती. तसा तो भाग सुशिक्षितच लोकांचा होता, त्यामुळे भटक्या कुत्र्यांचा वावर जरा कमीच होता. तरी पण त्या दिवशी ती रात्रभर गोंगाट करत होती आणि गस्तीवरची पोलिसांची गाडी सायरन वाजवत निघून गेली. तसा कुत्र्यांचा आरडाओरडा करण्याचा आवाज हा वाढला आणि उपनगराच्या एका बाजूला प्रचंड झाडी होती, त्या बाजूलाच कोणतरी भुंकत होती. तसा समशेर बहादूर उठला आणि बाहेर आला. त्याने बाहेर बॅटरीचा उजेड मारला, एक टॉर्च त्याने चमकवला. तो तसा थोडा डचकला. बाहेर काही अंतरावर झुडपामध्ये मृतदेह त्याला पडलेला दिसला. त्याने घाबरून आत येऊन पटकन खोलीतील लाईट बंद केला आणि कुत्र्याच्या भुंकण्याचा आवाज पहाटेची निरव शांतता भंग करत होती. आता उजाडलं होतं. तसेच समशेर बहादूरने शेजारील लोकांनाच उठवले होते. चार पाच जणांनी जाऊन पाहिले तर एका पंचवीस वर्ष वयाच्या तरुणाचा मृतदेह तेथे पडला होता. समशेर बहादूरने लगेचच पोलिसांना फोन केला आणि घटनेची खबर मिळताच फौजदार सोमनाथ सुतार यांनी घटनास्थळी यांची टीम घेऊन हे हजर झाले आणि पंचाच्या समक्ष मृतदेहाचा पंचनामा करण्यात आला. तिथे पंचनामाची सुरुवात झाली. सगळं घटना तिथे बघण्यात आली. मृतदेहाजवळ काही सापडते का तेही पोलीस तपास करू लागले. मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी पोलीस प्रयत्न करू लागले, परंतु जमलेल्यांपैकी कोणी त्या तरुणाला ओळखत नव्हते. ओळख पटवण्यासाठी संपूर्ण गल्लीमध्ये पोलिसांनी चौकशी केली, परंतु तरीही मृतदेहाची ओळख ही पटली नाही. पंचनामा करून मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आला. मुंबईच्या सर्व भागातील पोलीस स्टेशनला कोणी मिसिंग आहे का याचीही चौकशी केली, मात्र कोणीही व्यक्ती बेपत्ता असल्याची नोंद नव्हती. मग मयताची ओळख पटवायची कशी हा मुद्दा मात्र पोलिसांसमोर एक प्रश्न उभा राहिला होता. त्यांना हा एक प्रश्न एक डोकेदुखीचा ताण त्यांना होता, पण मात्र तपास लावायचाच होता. हे तपास करत असताना एके दिवशी दुसऱ्या उपनगरातील एका पोलीस स्टेशनला एक तरुण मिसिंग असल्याची नोंद झाली आणि आता कुठेतरी काहीतरी घटनेतून उलगडा निघणार होता असं मात्र एक पोलिसांना वाटलं. आता मयत तरुणाची नोंद त्याच्या मित्राने केली होती. फौजदार सोमनाथ सुतार यांनी ओळखीसाठी नरेंद्र नावाच्या तरुणाला बोलवले. मृतदेह बघताच त्याने अमर म्हणून टाव फोडला, त्यामुळे मयताचे नाव अमर होते हे निश्चित झाले.
आता मात्र घटनेला थोडा उलगडा येत होता. तो मृतदेह आता एक ओळखीचा पुरावा आपल्यासमोर येत होता. अमरचा मृतदेह ओळखण्यासाठी मयताची पत्नी समीक्षाला बोलवण्यात आले. आता तिने तो मृतदेह आपल्या पतीचा असल्याचे सांगितले. तिने हा मरडा फोडला आणि रितसर सोपस्कार पार करून मृतदेह समीक्षाच्या ताब्यात देण्यात आला. अमर व समीक्षा यांचे नऊ महिन्यापूर्वीच लग्न झाले होते. दोघांचा संसारही सुरळीत सुरू होता होता त्याला पगार होता. शिवाय त्याची कोणाची वैरत्व अथवा वाद नव्हता. अनैतिक संबंधापासून तो चार हात लांब होता आणि वरीलपैकी कोणत्याही कारणातून अमरचा खून झाला नसल्याचे प्रथमदर्शनी स्पष्टपणे दिसत होते. अतिशय साधा भोळा सिंपल राहणारा एक साधारण व्यक्ती आणि जो तो त्याच्या प्रपंचामध्ये अडकलेला, प्रपंच सुरळीतपणे एक संसार करणारा एक निर्व्यसनी आपण निरे निर्व्यसनी आपण एक त्याला म्हणूया. मात्र हा खून झाला तर झाला कशाला, हा मात्र प्रश्न एक उभा होता. पण आता ह्या सगळ्या गोष्टीपासून तो लांब होता, त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टींमध्ये याचा खून झाला असावा हे तर मात्र प्रथमदर्शी तिथं स्पष्टपणे दिसत होतं की याच्यामध्ये असं काही घडलेलं नाही आहे. आता त्यामुळे नेमके कारण काय याचा शोध पोलिसांनी आता घेणे गरजेचं होतं. आणि मृतदेहाची ओळख पटून तीन दिवस झाले होते तरी खुनाचे धागेदार हाती लागत नव्हते. फौजदार सोमनाथ सुतार प्रत्यक्ष गोष्टीची शहानिशा करत होते, मात्र मार्ग सापडत नव्हता. मग पोलिसांनी समीक्षाचा मित्र नरेंद्र याला बोलवले. त्यांनी समीक्षाने अमर बेपत्ता असल्याची फिर्याद देण्यास सांगितल्याचे स्पष्ट केले. समीक्षाच्या माहेरी पोलिसांनी जाऊन तिच्या आईवडिलांशी चौकशी केली. त्यांनी समीक्षाच्या प्रेमविवाह केल्याने केल्याचे सांगितले. अमरची शेतीवाडी गावाकडे होती, तिथे विवाद होत नव्हता. आणि तऱ्हेतऱ्हेने चौकशी करून पोलीस आता वैतागले होते. आता त्याची बायको होती, बायको प्रेमविवाह झाला होता, अतिशय सुखी संसार चालू होता. पण मात्र घडलं काय, घडलं काय कशामुळं? तो पोलिसांनी त्याच्या सासू सासऱ्यांकडे चौकशी केली, त्याच्या गावाकडे जाऊन त्याच्या शेतीबद्दल विचारपूस केली. शेतीमध्ये काही गावाकडे काही वादविवाद आहे का, त्यामुळे काही घडलं का? पण मात्र त्यातूनही पोलिसांना काही हाती लागलं नाही. आता पोलीस आता मात्र वैतागले होते. खुनाचे कारण दूरच पळत होते. एका खबऱ्याने मात्र एक आशेचा किरण पोलिसांना दाखवला. नरेंद्र व समीक्षा हे कॉलेज मित्र असल्याचे समोर आले. एवढेच नव्हे तर दोघांमध्ये जास्त जवळीक असल्याचे उघड झाले. त्यामुळे पोलिसांनी दोघांनीही चौकशीसाठी बोलवले. बोला नरेंद्रजी, अमरचा खून का केलात? यावर नरेंद्र हात जोडले, साहेब मी खून केलेला नाहीये, माझा काही संबंध नाही आहे खुनाशी. आणि खुनाशी नसेल निदान समीक्षाशी तरी असेल असं पोलिसांनी त्याला विचारलं. त्यानंतर या फौजदार सुतार यांच्या प्रश्नावरती तो गोंधळला. हे बघून सुतार साहेबांनी गुगली टाकली. निदान दोघांच्यात अडथळा नको म्हणून. नाही हो साहेब, आमचे संबंध होते, आता लग्न नाहीत, माझं लग्न झालंय, माझा संसार आहे, मी का खून करू? असं होय, मग दुसरे कारण असावे तर काय? असा मात्र सवाल पोलिसांनी त्याच्यासमोर ठेवला. तऱ्हेतऱ्हेने चौकशी करून दोघे तोंड उघडत नव्हते आणि पोलिसांनी पाहुणचार दिला तरी तोंड मिटूनच होते. दोघे जण दोघांच्या कॉलेजवर दोघांचे रेकॉर्ड तपासण्याचा प्रयत्न पोलिसांनी केला. आता त्यांच्या कॉलेजमध्ये यांचा रेकॉर्ड तपासण्याचा प्रयत्न केला, त्यावेळी एक वेगळेच कारण पुढे आले. समीक्षाचे वागणे बरे नव्हते, अनेक मुलाशी तिचे संबंध होते, पैसे घेऊन हे सगळं ती करत होती. मग मात्र पोलिसांना तपासाची दिशा बदलावी लागली. आता इथे मात्र एक वेगळी घटना त्यांना एक कलाटणी देणारी घडली, दिसली, त्यांच्या डोळ्यासमोर आली. ही जी समीक्षा होती पैसे देऊन संबंध कॉलेजमध्ये ठेवत होती, बाहेर बाहेरही तिला तशी एक लालच एक तिला लागली होती, एक तिला त्याचं व्यसन लागलं होतं आपण असं म्हणूया तिला, आणि त्याच्यामधनं हा खून घडला असावा असंच एक शक्यता यांना पोलिसांना वाटत होती. त्याच दरम्यान एका निनावी फोन फौजदार सोमनाथ सुतारांना आला आणि नरेंद्र समीक्षाला लॉजवर पाठवत होता. पार्टीकडून तो कमिशन घेत होता. आता मात्र नरेंद्रला पोलिसांनी चांगला चोप दिला. मात्र नरेंद्रने आता सगळं काही सांगितलं. बोलते रात्री समीक्षा कोणाबरोबर गेली होती सांगतो साहेब. समीक्षाला एकाकडून कधी समाधान होत नव्हते. एक पुरुषांकडून समीक्षाला कधीच तिचं पोट भरत नव्हतं. तिला असे किती लागत होते. इतकी नालायक बाई ही होती आणि हिच्यामुळं आता एक खून घडलेला आहे आणि संसाराचा पुरं वाटोळं झालेलं आहे. एक थोड्याशी भावना, एक थोडंसं कंट्रोल माणसाने करायला हवं काही गोष्टी, त्या कंट्रोल केल्यानंतरच ह्या गोष्टी अशा घडत नाही आणि आपण कंट्रोल नाही केलं तर ह्या अशा घटनेला घटनेला आपल्या समोर जावं लागतं. त्यामुळे ती पैसे घेऊन बाहेर जायची, परंतु ही गोष्ट अमरला माहीत नव्हती. तिने आपण रात्रीच्या कंपनीत जॉब करत असल्याचे सांगितले होते. आता रात्री कंपनीत जॉब करून म्हणून ही त्याला फसवत होती, त्याला सांगत होती आणि इकडे ह्या हिचे कारनामे चालू होते. हे मात्र याला माहिती नव्हतं तिच्या नवऱ्याला. कंपनी जॉब करत असल्याचे सांगत होती. आणि त्या दिवशी माझा एक मित्र गुंड प्रवृत्तीचा आहे विशाल, तो नुकताच अडीच वर्षांनी शिक्षा भोगून आला आहे, बाहेर आला होता तुरुंगामधनं. पत्नी माहेरी गेली असल्याने त्याने आयटम बघण्यास सांगितले होते. मी समीक्षाला सौदा ठरवून दिला होता, परंतु तरी त्याच्या घरी गेलीच नव्हती. समीक्षाही त्याच्या घरी गेलीच नाही. दुसऱ्या दिवशीही गेली नाही. तिसऱ्या दिवशी त्याने मला धमकी दिली, समीक्षाचा पत्ता दे नाहीतर तुलाच खलास करेन. मग मी पत्ता दिला. मॅडम समीक्षा तुम्ही बोला. आता फौजदार सुतार समीक्षाला म्हणाले, आता मॅडम तुम्ही बोला थोडंसं काहीतरी, तुमच्या तोंडातून काहीतरी एक दोन शब्द गोड निघावं बाहेर, दर्शक बोला तुम्ही, गोड शब्द चांगले बाहेर पडतील तुमच्या. मात्र तिला आता बोलल्याशिवाय गत्यंतर नव्हतं, तिला तर बोलणंच होतं. ती बोलायला लागली, मा साहेब माझी तब्येत बिघडली होती, अंग तापाने फणफणत होते. आणि विशालने तिसऱ्या दिवशी फोन केला, तो अमरने उचलला आणि पत्नीकडून शिव्या ऐकून अमर भडकला. असेल हिंमत तर समोर ये असे तो विशालला म्हणाला. अर्ध्या तासातच विशाल त्याला आला आणि त्याने अमरला जोरदार फटके दिले आणि अमरला उचलून घेऊन गेला. तो आणि त्याचा साक्षीदार यांनी जाताना मी आजारी असतानाही माझ्या शरीराचा चोळामोळा केला. मग दोन दिवसांनी अमर आला नाही म्हणून आम्ही फिर्याद दिली साहेब.
संसार हा संसार असतो हे तू पैशाच्या मोहापायी विसरलीस, मात्र जीवाकडे प्रेम करणारा तुझा नवरा असताना क्षणिक मोहापायी तू बदफैली झालीस. एक नालायक तू लेडीज महिला झाली. आता भोगा कर्माची फळे. आणि रिस्तर विशालला अटक करण्यात आली. विशाल जन्मफेट जन्मठेप तर नरेंद्र समीक्षाला तुरुंगवास मात्र करायला लागला. तिघे आता तुरुंगाची हवा खात आहे आणि संसार उद्ध्वस्त करून खून करून यांची वाट आता ही यांनी इथे संपवलेली आहे. शंभर वर्ष जगायचं आता हे पन्नास वर्ष जगून आपली काशी नीट वरती करत आहे. अशी घटना मित्रांनो इथे घडलेली आहे मुंबई शहरामध्ये आणि अशा घटना भरपूर घडत चाललेल्या आहे, घडतात याचं प्रमाणही जास्त वाढत चाललेलं आहे महाराष्ट्रामध्ये. फक्त वासना थोड्या पाय पैशापायी पैशासाठी माणूस काय करतोय याचा पत्ता कोणाच कोणाला लागत नाही आहे. पैशासाठी माणूस कोणत्याही थराला जाऊ शकतो याचे असे घटना आपल्या डोळ्यासमोर दररोज नवीन नवीन प्रकार आपल्यासमोर येत आहे. पैशासाठी माणूस इतका खालच्या थराला जातो आणि असे काही कृत्य करतो की आपण त्या घटना ऐकल्या, त्या गोष्टी ऐकल्या, पाहिल्या तर आपल्याला खरं वाटत नाही. अशा काही घटना घडतात, मात्र या गोष्टी घडायला नको. या गोष्टीला ह्या अशा घटनेला कुठेतरी हे कंट्रोल व्हावा यासाठी आपला एक हा छोटासा प्रयत्न आहे. आपण सावधगिरी बाळगावी यासाठी आपला एक या कट्ट्यावरती स्टोऱ्या सांगण्याचा एक एकमेव उद्देश आहे. महाराष्ट्रामध्ये वाढती गुन्हेगारी कुठेतरी कमी झाली पाहिजे हाच एक मेन उद्देश ठेवून आपण वेगवेगळी स्टोऱ्या आपल्या याच्या चॅनलवरती आणत असतो. थांबूया आपण इथेच या स्टोरीला आणि अशाच वेगवेगळ्या स्टोऱ्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. आम्हाला एक प्रोत्साहन, एक उत्साह द्या. आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या स्टोऱ्या आपल्यासाठी आणू, त्याच्यामधून आपल्याला काहीतरी बोध भेटेल. आपण एक सावधगिरीने आपलं आयुष्य जगू आणि आपला प्रपंच संपवू. धन्यवाद मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आपली व आपल्या कुटुंबाची व अशा काही नालायक वृत्तीच्या लोकांपासून आपण लांब राहा ही तुम्हा हात जोडून विनंती.